नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या होममेड रेसिपी या चॅनलमध्ये मी धनश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत Dal Khichadi. त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे. इथे मी हा आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे, ज्याला मी अर्धा तास भिजवून घेतलं आहे. आणि त्यानंतर मी इथे ही तूर डाळ घेतली आहे, मसूर डाळ घेतली आहे, मुगाची डाळ घेतली आहे आणि थोडीशी सालीवाली मुगाची डाळ घेतली आहे. बारीक टोमॅटो कापून घेतला आहे, कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण, लाल तिखट, धने पावडर, हळद आणि थोडेसे जिरे घेतलेले आहे. मी इथे हा आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही दुसरा कुठला पण घेऊ शकतात. आता आपण सुरुवात करूया Dal Khichadi बनवायला. त्यासाठी इथे एका कुकरमध्ये मी पाणी गरम करून घेतलं आहे. त्यात आपण आता भिजवलेले तांदूळ आणि सर्व डाळी टाकून घेणार आहोत. सर्वात आधी मी मुगाची डाळ टाकली आहे, नंतर आपण तुरीची डाळ घालून घेणार आहोत, मसूरची डाळ आणि ही सालीवाली मुगाची डाळ. बारीक कापलेला टोमॅटो घालून घेऊया. आता आपण त्यामध्ये थोडीशी हळद घालणार आहोत, थोडीशी धने पावडर टाकून घेऊया. कापून घेतलेल्या 2 हिरव्या मिरच्या टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि आता याला छानपैकी मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स झालेलं आहे. याला आता आपण कुकरला झाकण लावून घेऊया आणि याच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊया. तुम्ही बघू शकता आता 4 शिट्ट्या झालेल्या आहे. आपले डाळी आणि तांदूळ चांगले शिजलेले आहेत. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. फोडणीसाठी मी इथे एका भांड्यामध्ये तेल गरम करून घेतलं आहे. 2 चमचे तेल मी घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालूया, 1 चमचे जिरे टाकून घेऊया. त्यानंतर बारीक चिरलेला लसूण टाकणार आहोत, 1 हिरवी मिरची आणि थोडासा कढीपत्ता घालून घेणार आहोत. हे सर्व छान तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकणार आहोत. मी यामध्ये थोडासा गरम मसाला आणि आलंही टाकलेला आहे. आता आपली फोडणी ही तयार झालेली आहे. मी गॅस बंद करून घेत आहे. आता आपण या फोडणीला आपल्या शिजलेल्या तांदूळ आणि डाळींवर टाकून घेणार आहोत. आता आपण याला छान मिक्स करून घेणार आहोत. Dal Khichadi ही उन्हाळ्यामध्ये पचण्यास अत्यंत हलकी असते आणि खूप पौष्टिक असते. तुम्ही ही नक्की बनवून बघा.
आता हे छान मिक्स झालेलं आहे. यामध्ये आता आपण 2 चमचे गावरान तूप घालून घेणार आहोत. तुपालाही छान त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. प्रकारे आपली ही Dal Khichadi खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी पुन्हा भेटूया. नमस्कार.